संभाजीनगरात मागच्या 13 तारखेपासून रोज चालू आहे. आज मला वाटतं 26 तारीख आहे आणि रोज 13-14वा दिवस आहे आंदोलनाचा आहे. वेगवेगळे आंदोलनं, स्वाक्षरी मोहीम, हंड्याचं तोरण, असे अनेक. आज आम्ही पालखी काढलेली आहे, दिंडी काढलेली आहे, भजन म्हणतोय आणि आम्ही रिकाम्या हंड्याचं पूजन केलेलं आहे. हे दुर्दैव आहे या शहराचं आणि आमचं पण आहे की आम्हाला रिकाम्या हंड्याचं पूजन करावं लागलेलं आहे.
या पाणी प्रश्नाला जबाबदार कोण आहे?
या प्राणी प्रश्नाला जबाबदार प्रशासन आहे.
आजच्या आंदोलनाची थीम तुम्ही लबाडांना पाणी द्या अशी दिलेली आहे. हे लबाड नेमके कोण आहे?
हे लबाड 2022ला ज्यांनी मोर्चा काढला होता ते लबाड आहे. लोकसभा विधानसभेला ज्यांनी आश्वासन दिलं ते लबाड आहेत. 22ला मोर्चा काढून सांगितलं होतं 1680ची योजना, याच्यावर आम्ही भ्रष्टाचार केला, आता ती 2700ची झालेली कोटी. लोकसभा विधानसभेला सांगितलं की आम्ही 3 महिन्यात पाणी देऊ, पण ना 2 वर्ष 2022ला ही योजना पूर्ण झाली ना आता पूर्ण झाली. मला असं वाटतं लबाड हे लोक आहे की जे खोटे आश्वासनं देत होते
वारंवार तुम्ही आंदोलन करताय, मात्र प्रशासनाला काही
वारंवार. नाही, आम्ही एक महिनाभराचं आंदोलन आहे, आम्ही थांबणार नाही. या शहराला पाणी पुरवठ्याचा वेळा बदलल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
म्हणजे कुठेतरी प्रशासनाला आता जाग आलेली आहे का असं वाटतं?
आली पाहिजे म्हणून तर इथं बसलो आम्ही समोर. इथून पाण्याचं वितरण होत असतं, इथं तर बसलो आम्ही. इथं कोण अधिकारी आतमध्ये जाऊन बघा, लाईनमन करतात बिचारे, औषधं तेच टाकतात, ब्लिचिंग तेच टाकतात, पाण्याची लाईन तेच उघडतात, पाणी तेच भरतात. इंजिनियर कुठे बघा जाऊन. ते जर इंजिनियर रस्त्यावर असले, या शहरामध्ये 17 ज्युनियर इंजिनियर, 3 डेप्टी इंजिनियर, 1 एक्झिक्युटिव्ह engineer एवढे पाणी पुरवठ्यात आहे. कुठे बघा.
यानंतर काय भूमिका असेल?
आंदोलन तीव्र होणार, हळूहळू हळू आंदोलनाची गती वाढते.
दादा, फडणवीसांना शहराच्या पाण्याची एक वेदना होती, आंदोलन केलं होतं त्यांनी काही दिवसांपूर्वी, मात्र आता ते सत्तेत आले, म्हटले होते की सत्ता द्या पाणी देऊ, आता सत्ता दिली.
या.
काही नाही, मला असं वाटतं हे लबाड मंडळी आहे. लबाड आम्ही त्यांनाच म्हटलेलं आहे या भारतीय जनता पार्टीला, खरं सांगायचं तर, कारण यांनीच खोटे आश्वासनं दिली होती.